शिवसेना जिल्हाप्रमुखाच्या कथित ऑडिओ क्लिपमुळे ओबीसी समाज बांधवांनी शिरूर कासार शहर कडकडीत बंद ठेवून दुचाकी रॅली काढली. यामध्ये मोठ्या संख्येने सकल ओबीसी समाज बांधव यांची आज उपस्थिती होती. सदरील बंद आज शनिवार दिनांक 29 जून रोजी सकाळी 10 वाजल्यापासून कडकडीत बंद पाळण्यात आला आहे. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे शिंदेगट यांची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. या क्लिपमध्ये आपण लोकसभा निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांना धोका दिला आहे, तसेच आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार बजरंग सोनवणे यांना साथ दिली आहे, त्यांच्यासाठी पैसाही दिला आहे. तसेच धनंजय मुंडे पालकमंत्री यांची गाडी फोडणार, मी डायरेक्ट अंगावर जातो, अशा प्रकारची ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर याचे पडसाद पूर्ण जिल्ह्यामध्ये उमटत आहेत. आज शनिवार दिनांक 29 जून रोजी सकल ओबीसी समाज बांधव आक्रमक झाले होते. त्यांनी शिरूर कासार शहर हे कडकडीत बंद ठेवले आहे आणि सर्व ओबीसी समाज बांधवांनी शिरूर शहरामधून मेन रोड येथे दुचाकी रॅली काढली आणि शिवसेना जिल्हाप्रमुख शिंदेगट कुंडलिक खांडे याच्या बाबतीमध्ये विरोध करत या घटनेचा तीव्र निषेध केला.
कुंडलिक खांडे या व्यक्तीने माननीय नामदार धनंजयजी मुंडे साहेब व माननीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे यांच्यावरती आक्षेपार्ह वक्तव्य करून त्यांना धमकीवजा इशारा देऊन जर ते बीड जिल्ह्यामध्ये आले तर मी समोर येऊन त्यांच्या गाड्या फोडतो, त्यांच्या अंगावरती जातो आणि त्यांना नको त्या भाषेत बोलून त्यांच्या जीवावरती उठण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आम्ही सर्व शिरूर तालुका ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या वतीने शिरूर शहर बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आणि आम्ही त्या शिरूर शहर बंद ठेवून इथे सर्वजण जमलेलो आहोत. त्यासाठी आम्ही कुंडलिक खांडे यांचा जाहीर निषेध करतो ओबीसी सकल ओबीसी समाजाच्या वतीने.